Good morning. कशा आहात तुम्ही? छान आहात ना? पावसात भिजलात ना? थंडी लागते का? हा, गारटले का? अरे हो की नाही? थंडी ना लागत ना? छान आहात ना? एकदा जोरात क्लॅपिंग करा बरं. आता एकदा क्लॅपिंग कशी करायची आहे बघा. ओके, एक दोन तीन, एक दोन तीन, तीन. ऐका ना, अगोदर बघायचं, अगोदर सगळं ऐकून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर ऍक्टिंग करायची. ओके, नंतर ऍक्शन. ओके, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. आता तुम्ही करायचं. सुंदर, वा.
आज सोळा जून अर्थात शाळेचा पहिला दिवस. शाळेची घंटा वाजली आज आणि मुलांच्या स्वागतासाठी खरंच एवढ्या दिवस थांबलेल्या पावसाने हजेरी लावली आणि मुलांच्या स्वागतासाठी पावसाने सुद्धा आज त्यांचं भरभरून स्वागत केलं. आज शाळेमध्ये आपण बहाडोली येथील नूतन विद्यालयामध्ये आलेलो आहोत आणि आज शाळेमध्ये ह्या पाचवीच्या विद्यार्थ्यांचा पहिला दिवस होता. तर आपल्यासोबत नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडनं शाळेबद्दल पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर, काय बोलणार?
नमस्कार. सर्वप्रथम मी शाळेचं स्थापना जी आहे ही एकोणीसशे ब्याण्णवला ही शाळेची स्थापना झाली. प्रत्यक्षरित्या ह्या शाळेला दोन हजार तीनमध्ये विनाअनुदानित तत्वावर म्हणजे कायमी तत्वावर आपल्याला मान्यता मिळाली आणि आज तागायत ही शाळा आपल्या ग्रामीण भागातील आणि ह्या ग्रामीण भागामध्ये आदिवासी विद्यार्थी ते शिकत आहेत. आपल्या शाळेचा पट म्हणजेच आज जर तीनशे साठ पट आहे, शहात्तर टक्के हा आदिवासी विद्यार्थी आहेत म्हणजेच एस टी समाजाचे आहेत आणि ही तळागाळातील विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती बाहेर जाऊन किंवा शहरात म्हणजे पालघर म्हणा किंवा मनोरच्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेता येत नाही, असे विद्यार्थी की ज्यांच्या घरी आज उदरनिर्वाहाचा भागसुद्धा अगदी आपल्याला पाहायला मिळणार नाही अशा ठिकाणची विद्यार्थी आपल्याकडे येत आहेत. आपल्या शाळेच्या गुणवत्तेविषयी जर आपण म्हणायचं झालं तर आपल्या इथे प्रत्येक विद्यार्थी हा गुणवंत म्हणजे त्याच्या कलागुणांना, त्याच्या कौशल्यांना आपण वाव देतो आहे. आणि आपल्या शाळेचा जर निकाल जर विचार केला तर प्रत्येक वर्षी आज तागायत म्हणजे दोन हजार पाचपासून आपली दहावीची बॅच एस एस सी बोर्डामध्ये आपण प्रविष्ट होते आणि तेव्हापासून जर आपण विचार केला तर शंभर टक्के रिझल्ट आहे आपल्या शाळेचा. आणि ह्या वर्षीसुद्धा आपल्या शाळेचा शंभर टक्के रिझल्ट आहे. पहिला जो विद्यार्थी आहे त्याला सत्याऐंशी टक्के आहेत, दुसरा विद्यार्थी आहे त्याला पंच्याऐंशी टक्के आहेत आणि तिसरी विद्यार्थिनी आहे तिला त्र्याऐंशी टक्के आहेत. म्हणजे शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत जर आपण विचार केला तर पंचक्रोशीतसुद्धा आपण ह्या ठिकाणी आपली शाळेची गुणवत्ता खूप चांगली आहे. शाळेला आज एक दूत म्हणून किंवा एक शाळेला सहकार्य म्हणून एक सेवादूत म्हणून जर लाभलेले आहेत आजच्या जाणता राजा सामाजिक सेवा संस्था दुखटण, अगदी दोन महिने झाले त्या ह्यांचा अगदी आज कार्यकाल चालू झाला आहे, पण दोन महिन्यातसुद्धा मागच्या पंचवीस मेला पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ह्या ठिकाणी दहावी आणि बारावी विद्यार्थी जे पास झालेले S S C board H S C बोर्डामध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी दहावी आणि बारावीनंतर काय ह्यासाठी त्यांनी मार्गदर्शन शिबिर म्हणून आयोजित केला होता. त्याच्यानंतर U M P S C U P S C ह्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, त्यांच्या अभ्यासक्रमाविषयी त्यांना मार्गदर्शन, ह्या ठिकाणी चांगले तज्ज्ञ बोलावून त्यांना मार्गदर्शन दिलं. त्याचबरोबर जाणता राजा सामाजिक संस्थेकडून आपलं नेहमीच सहकार्य आहे. दोन महिने झाले या लोकांनी सामाजिक संस्था स्थापन केली, पण त्याच्या अगोदरसुद्धा या ठिकाणी आमचे प्रसाद भोईर म्हणा किंवा देवानंद वझे म्हणा किंवा त्याच्यानंतर अक्षय घरत म्हणा, त्याच्यानंतर प्रदीप घरत प्रदीप घरत या आपल्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं सहकार्य किंवा बाकी सगळे डोला कंपनी म्हणा, भुयाळ म्हणा, पुष्कर म्हणा, ह्या सगळ्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभतं आहे. आणि कोणत्याही वेळेस त्यांना आपण आवाज दिला की शाळेच्या कोणत्याही सहकार्यासाठी विद्यार्थ्यांच्या भौतिक सुविधा, शैक्षणिक सुविधा, तर त्या ठिकाणी त्यां त्यांचा आवर्जून आपला सहकार्य असतं.
आपल्यासोबत जाणता राजाचे जे सदस्य मेन वगैरे आहेत, काय बोलणार? आज तुम्ही एक समाजसेवा, एक पाचवीच्या मुद्दा विद्यार्थ्यांना तुम्ही गणवेश दिला, वह्या वाटल्या, त्याबद्दल काय बोलणार? एक आनंद म्हणजे त्याबद्दल.
त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर खूप आनंद मला स्वतःला पण वाटतं, कारण पाचवीचा वर्ग हा चौथीतून पाचवीला येतो आणि पर मुलामध्ये उत्सुकता असते का आपण नवीन शाळा कशी असेल आणि नवीन शाळेला गेल्यानंतर आपल्याला तिकडे काय आपलं नवीन शाळेचं शिक्षण कसं असेल, तिकडे कपडे कसे असतील. तर त्या उद्देशासाठी आपण हे जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेकडून आमचे संस्थेचे अध्यक्ष संस्थापक राघव उपेंद्र देशमुख, सल्लागार आपले देवानू वजे, खजिनदार संजय भुयाल, मी सचिव म्हणून काम करतो आहे आणि आपले सगळे पुष्कर, आम्ही सगळी संपूर्ण टीम, डोला सर, प्रदीप दादा, हे सगळे आम्ही आहोत. आम्ही हे ठरवलं का आपण ह्या शैक्षणिक वर्ष या वर्षी पंचवीस सव्वीसमध्ये काय उपक्रम घेता येईल का, तर आम्ही छोटंसं एक त्यांना कपड्याच्या स्वरूपात सहकार्य केलेलं आहे. आणि इथे जे विद्यार्थी शिकतात पहिली ते पाच दहावीपर्यंत त्यांना सर्वांना आम्ही प्रत्येकी वह्या वाटप केलेल्या आहेत. सहा सहा वह्या देऊन आम्ही तीनशे साठ विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येकाला आम्ही वह्या दिलेल्या आहेत. कारण हे आमचं उद्दिष्ट असं आहे की आपल्या मुलांना मुख्य प्रवाहामध्ये जाऊन आम्ही समाजामध्ये जाऊन आम्हाला तिथे काम करायचं आहे आणि हे शिक्षणाचा विषय असल्यामुळे गरजेचं आहे. समाज हे शिक्षण हे खूप अतिशय गरज आहे, कालाची गरज आहे. आणि महत्त्वाचा हा आपण ह्या विभागामध्ये बघितलं तर डुकटण, खांबलोली, बाडोली, पोचाडे बाजूचं गाव आहे. या गावातील ही पहिली शाळा अशी आहे का इथे आपल्याला पाचवी ते दहावीची शाळा इथे विद्यार्थी शिकतात आणि इथे शिक्षक वर्ग पण खूप मेहनती आहेत. चांगला ते दरवर्षी चांगलं रिझल्ट इथे असतं. आम्ही दरवर्षी इकडे उपक्रम मला येतोच, दरवर्षी स्पर्धा असो, स हा कुठलाही कार्यक्रम असला तर आम्हाला आवर्जून त्यांनी बोलवतात. तसेच आम्ही हा डुकटण, खांबलोली, बाडोली गाव आहे, त्या गावात जिल्हा परिषद जी शाळा आहेत प्राथमिक, तिथे पण हा उपक्रम आहे. हा पहिला टप्पा आहे. आता उद्याला आम्ही दुसरा टप्पा आम्ही त्या शाळेत पण वाटप करणार आहेत. ज्या तिथे गरजू विद्यार्थी पहिली ते चौथी जे शिक शिकतात त्यांना पण आम्ही वहीचा वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं. आणि कसं हा निसर्गाच्या रम्मात ही शाळा आहे आणि इथं सकाळपासून आम्ही इथं उपस्थित आहेत. सर्वांनी मेहनत पण खूप चांगली केली आणि आमचा एक ध्येय आहे का ह्या समाजामध्ये काहीतरी आमचं देणं आहे, तर आम्ही हे एक खारीचा वाटा म्हणून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला समाजा पण खूप समाजाचा पण खूप चांगला प्रतिसाद भेटतो आहे, शाळेचा भेटतो आहे. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही ही संस्था स्थापन केली, अधिकृत संस्था आहे आमची. तर संस्थेचं काम करत असताना आनंद वाटतो आहे, कारण आमची संपूर्ण टीम हे आम्हाला चांगला सपोर्ट करते. आणि आम्ही सगळंचा शैक्षणिक असो, आरोग्य असो, स्पर्धा असो, एखाद्याला पावसाळ्यामध्ये कोणाला काय अडचण आली आपत्कालीनमध्ये तिथे आम्ही उपस्थित उपस्थित राहतो. पाण्याचेही आहे. आम्ही आता काय वह्या वाटप केल्या, त्याच्यामध्ये आमचे जे उपक्रम झालेले आहेत आतापर्यंत ते उपक्रम आम्ही त्यांना छायाचित्र छापलेले आहेत. तर आनंद वाटतो, खूप बरं वाटतं आहे. मी सरपंच पण होतो दोन हजार सतरा ते बावीसपर्यंत, त्याच्यामध्ये पण एक चांगला मी काम केलं आहे. मला या समाज कार्यामध्ये खूप आवड आहे. तर आम माझं वैयक्तिक मन मत असं आहे, मी जरी त्यावेळेस सरपंच जरी असलो तर मी नव्वद टक्के फक्त समाजकारण करायचो, फक्त दहा टक्के म्हणून राजकारण केलं. ते पण जेव्हा इलेक्शनच्या जेव्हा ज्या दिवशी आचारसंहिता होते तर इलेक्शन संपेपर्यंत तेवढं फक्त आपला राजकारण असतो ना. तर मला समाजाचं कुठं काहीतरी देणं आहे आणि हे मी एकटा करत नाही, माझ्या एकटा करणं असतं, माझी संपूर्ण टीम आहे, त्यांचं पण मी मनापासून आभार मानून त्यांना धन्यवाद देईन. आणि खास या शाळेचे सोगले सर आता आज त्यांची पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस शाळेचा, आणि त्यांचं पण मी त्यांना शुभेच्छा देईन, कारण हे प्रमुख मुख्याध्यापक म्हणून या पदावर आज रुजू झालेले आहेत. तर सर तुम्हाला पण आमच्याकडून जाणता राजा सामाजिक संस्थेकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगलं काम करतात, आजपर्यंत शिक्षक हे खूप चांगलं काम करतात, हे समाजाचे खूप महत्त्वाचं काम आहे, देणं आहे, त्या उद्देशाने काम करतात. तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या विद्यार्थ्यांना सर्वांना मी खूप चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, तशा आमच्या हरगीच शुभेच्छा असेल. आणि महत्त्वाचं एक सांगू इच्छितो का तुम्हाला कधीही काय गरज गरज असली तर आमच्या समाजाकडून, आमच्या जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेकडून आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहोत.
जाणता राजाची स्थापना ही दोन महिने झालेली आहे आणि तुम्हाला का असं वाटलं का ही स्थापना करावी त्यासाठी?
जाणता राजा मत सांगायचं झालं तर महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जाणता राजा आहेत आणि हे रयतेचे वा वाली आहेत. रयतेचे रयतेसाठी भरपूर केलं आहे महाराजांनी आणि जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आम्ही खूप प्रयत्न केले संस्थेचं नाव मिळवण्यासाठी. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव पण प्रयत्न केले, परंतु ते नाव भेटत नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला जाणता राजा सामाजिक सेवा संस्था हे नाव भेटलं आणि ते आम्ही नावाने आम्ही त्याच्यावर अधिकृत आम्ही नोंदणी केली आणि ते आम्हाला भेटलं. बरं वाटतं आहे, कारण हे जाणता राजा हे महाराजांचं नाव आहे, काम करायला बरं वाटतं आहे. आम्ही कुठे पण काम करतो, आमचं बॅनर म जेव्हा लागतो तेव्हा महाराजांचा फोटो येतो, त्याच्या बाजूला राजमुद्रा येतो. एक आम्ही सगळे युवा आहेत, युवा टीम आहे. आमचे संस्थापक राघव उपेंद्र देशमुख हे युवा आहेत, आम्ही सगळे देवाभाऊ, आम्ही सगळे टीम हे युवा आहे आणि आम्हाला युवांपर्यंत जायचं आहे, युवांपर्यंत जायचं, युवांपर्यंत जायचं काहीतरी आम्हाला ध्येय पाहिजे आणि महाराजांना आम्ही पुढे घेऊन जातो. तर साहजिकच मुलांचा पण आम्हाला तेवढा या समाजाचा चांगला असा प्रतिसाद भेटतो. म्हणून आम्ही ठरवलं का महाराजांच्या नावाने संस्था उभी करायची आणि आमचं पण जेव्हा काम करताना आम्हाला शक्ती येते, महाराजांचं नाव घेतलं का अंगामध्ये सहरा येतात, तर खूप आनंद वाटतो महाराजांचा संस्थेचं काम करायला. म्हणून आम्ही ते जाणता राजाचं नावाने संस्था उभी केली.
आज शाळेचा पहिला दिवस आहे. सर्व शाळेतले एक आज किलबिल आज म्हणावं लागेल, आज सुरुवात झालेली आहे. प्रथम तुमचं नाव काय आहे?
सुजित पाटील, श्री ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था पालघरचा संस्थापक अध्यक्ष.
हां, ओके. काय बोलणार आज शाळेबद्दल?
खूप सुंदरसं वातावरण आहे. आज शाळेचा पहिला दिवस. योगायोगाने मुख्यमंत्रीसुद्धा आपल्या पालघर जिल्ह्यात दुर्वेस येथे शाळा प्रवेशासाठी येत आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या थोड्याशा तयारीमुळेच मला इथे यायला थोडासा उशीर झाला, पण खूप बरं वाटतंय.
बरोबर.
कारण दोन हजार पाचपासून ही शाळा चालू झाली. या दुर्गम भागात इथे बहाडोली, धुकटनचे माजी सरपंच, खामलोली व परिसरातील अनेक पाडे म्हणून मध्यवर्ती भागात ही शाळा आहे. आमचे शाळेचे शिक्षक इथे खूप प्रयत्न करतात, म्हणजे विद्यार्थ्यांच्या यशासाठी खेळ असो, शैक्षणिक भाग असो, मला वाटतं दोन हजार पाचपासून आज तक आहेत इथे शंभर टक्के रिझल्ट देण्याचा प्रयत्न करतायत. आत्ताच आमचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक सोगले सर यांनी इथे चार्ज घेतलेला आहे आणि ते स्वतःही एक चांगले खेळाडू आहेत आणि उत्साही शिक्षक आहेत, व्यासंगी शिक्षक आहेत. त्यामुळे पूर्वीपासून या शाळेला एक वेगळं महत्त्व आहे. थोडंसं भौ भौगोलिकदृष्ट्या आम्हाला म्हणजे इथे फिजिकलदृष्ट्या थोडीशी तयारी बाकी आहे आमची. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी थोडीशी आम्ही इमारतीच्या बाबतीत थोडीशी आम्हाला अद्याप कमी वाटते, ती आम्ही प्रयत्न करतो या वर्षभरात पूर्ण करायचा आणि विद्यार्थ्यांना अधिकाधिक सोयी इथे देण्याचा प्रयत्न करून पालघरपासून जरी दूर असलं तरी इथले विद्यार्थी हे मात्र अतिशय म्हणजे कौशल्याने हे आहेत, त्यांच्यामध्ये अनेक कौशल्य गुण आहेत. म्हणजे आपण जर संस्था म्हणून त्यांना मदत केली तर निश्चितच इथून एखादा राष्ट्रीय स्तरावरचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल.
नूतन विद्यालयाच्या आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडमनाच विचारूया हे शाळेबद्दल. काय बोलणार मॅडम शाळेबद्दल?
आमच्या शाळेला नाही म्हटलं तरी आज ब्याण्णव सालापासून ही शाळा सुरू होती आणि आम्हीसुद्धा दोन हजार सहापासून या शाळेमध्ये रुजू आहोत. आणि खरोखरच या शाळेचं एक व्यक्तिमत्व असं की आमच्या शाळेमध्ये ना आम्ही अनेक मुलं घडवली. त्यामध्ये आम्ही आमच्या शाळेतली जी मुलं आहेत ती एकदम राष्ट्रीय लेवलला अशी खेळ खेळवली जात आहेत. जसं जेणेकरून जसं की स्नेहलता धांगडा, ती आता अंडर फोर्टीनमध्ये ती क्रिकेट खेळते आहे. त्यानंतर वैदेही कुडू ही रनर आहे आपल्या इकडे, तर तीसुद्धा राष्ट्रीय लेवलला आता खेळायला जाणार आहे. आणि अशा अनेक अशी मुलं आहेत जे इंजिनियर, डॉक्टर. आमच्या शाळेतच एक मॅडम होत्या, त्यांचा मुलगासुद्धा आज तैवानला तो पी एच डी करतो आहे. त्याचंसुद्धा खूप चांगलं असं करिअर त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर आमच्या शाळेमध्ये जरी ला ग्रामीण भागातली जरी शाळा असली तरीसुद्धा शाळेमध्ये जी मुलं घडवली जातात ते त्यांच्या विविध उपक्रमांतून किंवा त्यांच्या कलेला वाव देऊन आम्ही त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा प्रमोद पाटील. माझी मुलगी पाचवी इयत्तेत आता प्रवेश करत आहे. ॲडमिशन झालेलं आहे तिचं. तिचं नाव स्वरांगी प्रमोद पाटील.
आज नूतन विद्यालय शाळेमध्ये खरंच मुलांसाठी खूप म्हणजे कार्यक्रम चांगला केलेला आहे आणि त्यांचे खूप छान आभार पण मानलेले आहेत. त्यांना गणवेश वाटप केलेला आहे, वह्या पुस्तकं, खूप शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. माझा मुलगा पियुष प्रमोद पाटील, त्याने पण ह्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. दहावी इयत्तेत तो दुसऱ्या नंबरवर आला आहे, त्याला पंच्याऐंशी टक्के मिळालेले आहेत. म्हणून माझ्या मुलीला पण याच शाळेत मी प्रवेश केलेला आहे इयत्ता पाचवीमध्ये.
नमस्कार, माझे नाव ममता संजू कुडू. माझी मुलगी सुरवी संजू कुडी कुडू ही नूतन विद्यालय या शाळेत शिकते आणि आत्ताच माझ्या छोट्या मुलीने पाचव्या इयत्तामध्ये प्रवेश घेतला आहे, ॲडमिशन घेतलं आहे नूतन विद्यालयामध्ये. आणि ही शाळा खूपच म्हणजे छान आहे, चांगलं शिक्षण इथे मिळते आपल्याला आणि इथे इथलं जे परिसर आहे ते सुद्धा खूप छान आहे.
इथले शिक्षकांचा अनुभव कसा आहे?
आणि आणि इथल्या शिक्षक तर खूपच छान आहेत.
ओके.
म्हणजे कधी काही अडलं मुलांविषयी, कोणती म्हणजे कोणत्या ह्याच्यात प्रॉब्लेम असलं, गणित विषय किंवा मराठी, म्हणजे कोणताही विषय असलं तर ते आपल्याला आवर्जून सांगतात का तुमची मुले ह्या ह्या थोडेसे कमी पडते, ते इथे तुम्ही थोडीशी भर द्या, ल लक्ष द्या त्यांच्याकडे असं.
हां. हां. बरोबर. हां. लक्ष भर द्या. हां, लक्ष द्या.
तर व्यवस्थित म्हणजे सगळे शिक्षक खूप छान आहेत. आणि मी प्रमोद सोगळे सर यांचंसुद्धा मी आता <laughs> स्वागत करते. ते आत्ताच हे मुख्याध्यापक झाले आहेत. त्यांना मी शाळेचे शाळेचे सर्व शिक्षक त्यांचेसुद्धा मी आभारी आहे.
आज सोळा जून, आज शाळेचा पहिला दिवस. गेल्या एप्रिलमध्ये एक्झाम झाल्यानंतर शाळेला सुट्टी पडते, वेकेशनची सुट्टी पडते आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे. एवढा दिवस झाले शाळेमध्ये सुट्टी होती आणि जे विद्यार्थी होते त्यांनी घरी राहून मजा मस्ती केली होती आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे. आपण बहाडोली येथील नूतन विद्यालयामध्ये आलेलो आहोत. ही शाळा पाचवी ते दहावीपर्यंतची शाळा आहे. ह्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक तसेच शिक्षक असे एकूण बारा शिक्षक आहेत ह्या ठिकाणी. आणि आपण बघू शकतो शाळेचा परिसर हा खूप निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला असल्यामुळे ह्या परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत ते खरंच खूप चांगल्या मनाने आणि मन लावून अभ्यास करत असतात. ह्या शाळेचा आपण इतिहास बघितला तर ह्या शाळेमध्ये अभ्यासाबरोबरच इतर सुद्धा क्रीडा सांगा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे अग्रेसर आहेत अशी ह्या शाळेची ओळख आहे. आणि ह्या शा ही शाळा ग्रामीण भागातली असल्यामुळे ह्या ज्या शाळेतले शिक्षक आहेत ते खरंच मन लावून ह्या विद्यार्थ्यांना शिकवत असतात, म्हणून ह्या शाळेची एक वेगळी अशी ओळख आहे. आणि आज ह्या शाळेमध्ये जे पाचवीचे विद्यार्थी आहेत ते पहिली ते चौथीपर्यंत दुसऱ्या शाळेमध्ये शिकले होते आणि आज ह्या पाचवीच्या विद्यार्थ्यांचाच पहिला दिवस होता. त्यामुळे ह्या आलेल्या विद्यार्थ्यांना फुल पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. खरंच वर्गामध्ये गेल्यानंतर अशी त्यांच्यामध्ये थोडीशी भीती वाटत होती, कारण आज त्यांच्यासोबत शिक्षक होते ते नवीनच होते, तसंच शाळेचाच पहिला दिवस होता. पण एक चेहऱ्यावरती आनंद असेल, एक भीतीही असेल. आणि आज शाळेची खरंच घंटा वाजली. आज आपण बेंचवर बसणार, आजपासून आपण अभ्यासाला सुरुवात केली जाणार.
आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी एक आळस पण असू शकते, एवढ्या दिवस झाला आराम केलेला आहे आणि आजपासून शाळा ही सुरू झालेली आहे. सर्व ठिकाणच्या आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत आणि खरोखरच शाळेच्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठीही पावसाने आज हजेरी लावली आहे. सकाळपासूनच पाऊस हा पडतच आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता आरस, News Police Reporter, Bhadoli.